Hello friend, welcome to my channel. आजचा आपला विषय खरंच खूप खास आहे, कारण आता येत आहे गुढीपाडवा. तर खास गुढीपाडव्यानिमित्त खूप सुंदर असं काठपदर आणि पैठणी साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि त्याची रेंज फक्त 300 पासून सुरू होत आहे. 300 ते 500 रुपयाच्या रेंजमध्ये साड्या आहेत आणि खूप सुंदर अशी व्हरायटी आहे. त्यामुळे नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला कोणती साडी आवडली तर प्रत्येक साडीची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली परचेस करू शकता आणि त्या प्रत्येक साडीची इन डिटेल माहिती तुम्हाला तिथून कळून जाईल. ठीक आहे, प्रत्येक साडीची प्राइस तुम्हाला वरती दिलेली असेल, त्यामुळे तुम्हाला त्या साडीची प्राइसही कळून जाईल. ठीक आहे, आणि तुम्हाला कोणती साडी आवडली हेही मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. चला तर वळूया मग आपल्या विषयाकडे. ही जी साडी आहे ती फक्त 316ला आहे आणि ही जी आहे ते कांजीवरम सिल्क साडी आहे. याच्यामध्ये पण 3-4 कलर अवेलेबल आहेत. खूप सुंदर, अगदी तुम्ही वेडिंग फंक्शनला पण घालू शकता ना अशी साडी आहे आणि खूप सुंदर असा कलर आहे याच्यामध्ये, रिच आहे, पूर्ण भरीव अशी साडी आहे कांजीवरम. हा जो आहे तो मरून कलर आहे, दिसायला खरंच खूप छान दिसतो. तुम्ही कोणत्याही फंक्शनला घालू शकता आणि प्राइसच्या मनाने ना खरंच खूप सुंदर आहे. आउट ऑफ स्टॉक होण्याच्या अगोदर नक्की बाय करा. या प्रत्येक साडीची प्राइस तुम्हाला वरती दिसतच आहे, त्याचबरोबर या प्रत्येक साडीची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली परचेस करू शकता. तिथे तुम्हाला इन डिटेल त्याची माहिती तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, ह्या ज्या तुम्ही बघितल्या तर कांजीवरम सिल्क साडी फक्त 316 मध्ये मिळत आहे. ओके, त्यानंतर जो नेक्स्ट पॅटर्न आपण बघणार आहोत तो म्हणजे आपण बघतोय सॉफ्ट सिल्क साडी. त्याची प्राइस आहे rs337, म्हणजे 337 ही जी साडी मिळते. खूप सुंदर असं पल्लूमध्ये डिझाईन आहे, गोल्डन विथ ग्रीन कलर असं याचं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर नेक्स्ट जी साडी आहे पैठणी सिल्क साडी, मोराची खूप सुंदर त्याच्यावर डिझाईन दिलेली आहे. नेक्स्ट ही जी आहे मगाशी आपण बघितली त्याच प्रकारे आहे, फक्त याच्यामध्ये कलर चेंज आहे. याची जी प्राइस आहे rs348 तुम्हाला मिळत आहे. सॉफ्ट सिल्क साडी आहे. या सगळ्या साड्या तुम्ही खरंच कोणत्याही फंक्शनला घातल्या ना खूपच सुंदर दिसणार आहे. त्यानंतर हा जो नेक्स्ट पॅटर्न सुरू होतो तो म्हणजे सॉफ्ट सिल्क जॉर्जियस साडी, त्याची प्राइस आहे 398. हा जो आहे तो प्लेन आहे, छोट्या छोट्या अशा बुट्ट्यांची डिझाईन आहे, खाली काठाला डिझाईन दिलेली आहे, अपोजिट कलर आहे. खूप सुंदर असं अपोजिट कलर जर का असेल ना खूपच सुंदर दिसतं आणि कोणत्याही फंक्शनला जर का तुम्ही घातला नाही सॉफ्ट सिल्क साडी एकदम झाकून बसते, खूप सुंदर दिसतं. ठीक आहे, तुम्हाला या प्रत्येक साडीमधली कोणती साडी आवडली ते मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की बाय तर करायचंच आहे, कारण आता खास गुढीपाडव्यानिमित्त आपल्याला खरंच असं वाटतं की खूप सुंदर अशी काठाची किंवा पैठणी साडी आपल्याकडे असायला हवी. त्यामुळे ह्या साड्या खूप सुंदर आहेत, कारण याची रेंज फक्त 300 ते 500 मधल्या साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. खूपच आपल्या बजेटमध्ये बसणाऱ्या अशा साड्या आहेत आणि आउट ऑफ स्टॉक होण्याच्या अगोदर नक्की तुम्ही बाय करायला हवं. मग अशी आपण बघितलं त्याच प्रकारे सॉफ्ट सिल्क साडी आहे. त्यानंतर ही जी साडी आहे 397ला पैठणी साड्यामध्ये खूप सुंदर असं सिल्वर आणि विथ नेव्ही ब्ल्यू कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर हा जो पॅटर्न सुरू होतो तो 397ला आहे. याच्यामध्ये 4 ते 5 कलर अवेलेबल आहेत. पूर्ण प्लेन साडी आहे, काठाला डिझाईन आहे, विथ अपोजिट कलर आहे, त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण अपोजिट कलरमध्ये आहे, त्यामुळे खूप सुंदर साडी उठून दिसते.
याच्यामध्ये 4-5 कलर अवेलेबल आहेत, तर तुम्हाला जर का आवडला तर तुम्ही ह्या पण नक्की बाय करू शकता. ठीक आहे, आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ बघायला मिळतात, जसे की fashion related video, vlog related video. तुम्हाला कोणत्या विषयांवरती व्हिडिओ बघायला आवडतील ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ मी त्या टॉपिकवर बनवेन. ठीक आहे, आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ओके, त्यानंतर जो नेक्स्ट पॅटर्न आपण बघणार आहोत, आता ही जी बघत आहात याची प्राइस आहे 416. प्लेन साडी आहे, पूर्ण काटाला अपोजिट कलर डिझाईन तुम्हाला बघत आहात. याच्यामध्ये पण 4-5 कलर तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता तर या साड्यांची खरंच खूप ट्रेंड आहे, कारण खूप सुंदर वाटतात या साड्या घालायला आणि खूप चापून बसतात, त्यामुळे तुम्ही नक्की बाय करू शकता. ठीक आहे, त्यानंतर आपण बघणार आहोत ती म्हणजे ही जी आता बघताय तुम्ही पैठणी साड्यामध्येच आहे आणि चापून बसणारी पूर्ण अशी साडी आहे. आणि हा जो कलर आहे बनारसी सिल्क साडीमध्ये ब्लू कलर एवढा सुंदर दिसतो ना, ब्लू अँड गोल्ड कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे. तुम्ही नक्की एकदा घेऊन बघा. म्हणजे तुमच्याकडं आपण म्हणतो ना की साड्यामध्ये आपल्याकडे ही साडी असायला हवी, तर त्यामध्ये हा जो कलर ना खरंच खूप उठून दिसतो. त्यानंतर हा जो आहे तो ग्रीन कॉम्बिनेशन, ह्या पण साड्या ज्या बनारसी सिल्क साडीमध्ये मोडतात याच्यामध्ये पण ग्रीन, मगाशी बघितलं तुम्ही ब्लू कलर आणि हा जो आहे तो रेड कलर आहे. आणि प्रत्येकाची प्राइस तुम्ही बघत आहात तर 365. त्यानंतर हे जे आहे copper soft lychee silk sari, या साडीचा असं आहे की काठाची जी डिझाईन आहे ती खूप अशी ब्रॉड आहे आणि मध्ये बुट्टीसारखं डिझाईन आहे. ब्लाउज पीस सेम आहे ज्या प्रकारे साडी आहे त्याप्रमाणे. आणि त्याची प्राइस आहे फक्त 415. खूप सुंदर दिसते ही साडी घातल्यानंतर, खूप रिच कलर येतो ह्या साड्या घातल्यावर. त्यानंतर जी साडी आहे ती म्हणजे बनारसी सिल्क साडीमध्ये पूर्ण साडीमध्ये बुट्टा बुट्ट्याची डिझाईन केलेली आहे आणि अपोजिट कलरमध्ये पुन्हा तसंच कॉम्बिनेशन आहे आणि ब्रॉड असं काठ त्याच्यामध्ये दिलेलं आहे. या साडीची प्राइस आहे ₹478. ठीक आहे, तर तुम्हाला यातला कुठला साड्या आवडला आहे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगाल. त्यानंतर ह्या ज्या साड्या सुरू होतात त्याला आपण म्हणतो पैठणी साडी. ही पण पूर्ण म्हणजे प्लेनमध्ये आणि छोट्या छोट्या बुट्ट्यांची डिझाईन आणि अपोजिट कलर कॉम्बिनेशन आणि त्याचबरोबर जो काही काठ दिलेला आहे तो पण तुम्हाला असं सिंपल आणि सोबर वाटतो या साड्या घातल्यानंतर. तुम्ही कोणत्याही फंक्शनला घालू शकता, वेडिंगमध्ये घालू शकता. तर त्यासाठी या साडीची जी प्राइस आहे ते फक्त 300 ते 500 मध्ये ठेवलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बाय करू शकता. आणि आता खास गुढीपाडव्यानिमित्त तर आपल्याकडं असावंच असं वाटतं, एखादी काट्याची साडी असावं असं सगळ्यांना वाटतं आणि प्रत्येकाकडे असतेच, पण प्रत्येक वेळा आपण नवीन घेतो. तर त्यामुळे ह्या ज्या काय तर तुमच्या बजेटमध्ये पण बसणाऱ्या आहेत आणि तुम्हाला परवडणाऱ्याही आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की बाय करा. आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. बेल आयकॉन ही नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस माझा व्हिडिओ येईल त्यावेळेस तुम्हाला लगेचच त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.